नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. आता आज दिनांक 11 डिसेंबर 2024 आहे आणि संध्याकाळच्या जवळजवळ आता 6 वाजलेले आहेत, 5 मिनटं बाकी आहेत. आणि आपली ही जी गाडी आहे ते अक्कलकोट असेल, त्यानंतर तिरे सोलापूर असेल, पुढं गाडी जी आहे ते नगर शेगाव असेल, त्यानंतर तसेच अमरापूरमधलं विटा असेल, अशी वेगवेगळ्या 7 ठिकाणचा म्हणजे 7 शेतकऱ्यांचा माल घेऊन आपली ही गाडी आता फायनली लोड होत आलेली आहे. आणि बघू शकतो आपण अशी ही सिलेक्टेड रोपं काढून ठेवली होती आणि ती भरलेली आहेत, बघू शकतो आपण. आणि आता हे लोडिंग म्हटलं तर मोरे साहेब म्हणून आहेत, अमरापूर विटा सांगलीजवळील हे लोकेशन आहे. आता साहेबांनी आपल्याकडनं पहिली जवळजवळ 400-500 झाडं लावलेली आहेत, काही 13-13 बॅगमधली आणि काही 8 बाय 10 म्हणजे 1.5 आणि 2.5 वर्ष अशी वेगवेगळ्या साईजमधली झाडं लावली होती. आणि अचानक आज त्यांचं बुकिंग गाडी भरत असताना आल्यामुळं रोपं त्यांना मोठी पाहिजे होती 13-13 बॅगमधली, पण त्यांना अर्जंट असल्यामुळं आपण त्यांना सांगितलं की सर गाडीमध्ये लोड आपल्याला तेवढा टाकता येणार नाही, कारण 10 किलोची बॅग टाकता येणार नाही. 3 किलोच्या बॅगची आपण एक त्यांना किरकोळ जी 70 रोपं लागणार आहेत तर ते आपण देऊ शकतोय. तर सर पण तयार झाले, रोपं घेतली, बुकिंगसुद्धा लगेच केलं. असे आपले जुने शेतकरी आहेत, सगळं विश्वासावर काम चालतंय. कारण नर्सरी मित्रांनो 35 एकरामध्ये आहे, 40 वर्ष जुनी आहे, महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे. खात्रीशीर रोपं देणारी, फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी, तसेच शासन मान्यता नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतंय. आणि बघू शकतोय आता आमचा हा जो सगळा कामगार वर्ग आहे, सकाळी 9 वाजल्यापासून काम करत असतात, पूर्णपणे अजून ताजा तवाना असा आहे. कारण आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आमचे जे सिनियर जे मॅनेजर आहेत किंवा जे सेल्समनचं चांगल्या प्रकारे काम बघतात असे झाडग्यांना असतील, तेच आता सध्या आपल्या गाडी भरायला इथं अवेलेबल आहेत. तर त्यांनी सांगितलं जसं की वातावरण फ्रेश असल्यामुळं काम करायला मजा येत्या, घराच्या जवळ आहे, चांगलं काम आहे, 35 एकरात नर्सरी आहे. आणि अशा पद्धतीनं हे सगळं त्यांनी नियोजन आपल्याला बोलले होते. त्या पद्धतीनं आता 6 वाजलेले आहेत, सुट्टी झालेली आहे आणि फायनली गाडी लोडिंग पण झालेली आहे. जडग्यांना 70 टाकली ना, ओके. आता बघू शकतो अशा पद्धतीनं पूर्णपणे लास्टला 70 रोपांचं लोडिंग हे झालेलं आहे. आणि त्या पद्धतीनं अशा पद्धतीनं आहे. आता हे आपले आत्तार ट्रान्सपोर्टचे अरबाज आत्तार थोडंसं आज तब्येत शांत असल्यामुळं, आजारी असल्यामुळं शांत आहेत. तर अशा पद्धतीनं गाडी भरलेली आहे, ऑफिसकडं आपली ही गाडी निघालेली आहे. तर मित्रांनो आपल्याकडे अशी ही 1.5 वर्षाची रोपं आहेत. कसं आहे आता व्हिडिओमध्ये जास्त काय माहिती नाही सांगत, कारण सकाळपासून पूर्णपणे गाडी लोडिंग करणं, शेतकरी आलेले आहेत त्यांना थोडक्यात माहिती देणं, एंटरटेन करणं, त्यानंतर परत ह्या गाडीचं लोडिंग, कारण माल 6-7 शेतकऱ्यांचा म्हटला तर थोडंसं वर्क टिपिकल राहतं आहे, पण काय हरकत नाही, कष्टाला पर्याय नाही.
तर अशा पद्धतीनं मित्रांनो बघू शकतो आपण, ही 2.5 वर्षाची आपली 13-13च्या बॅगमधली ही झाडं आहेत. तर अशा पद्धतीनं आता हे आपलं असं हे सगळं नियोजन जे आहे मित्रांनो ते आहे. जवळजवळ 2 टन, 2-2.5 टन माल आपण लोडिंग केलेला आहे. तसंच आपल्याकडं इतर झाडंसुद्धा भरपूर आहेत मित्रांनो. आता आपली ही जी नर्सरी आहे ती 35 एकरात 40 वर्ष जुनी खात्रीशीर रोपं देणारी महाराष्ट्रातली सर्वात मोठी सर्वात जुनी नर्सरी आहे. 1500हून अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात, सर्व खात्रीशीर रोपं मिळतात. आता लिंबूमधली जी मार्केट लिंबू आहे ती ही व्हरायटी आहे, कलमी रोप येतं बघू शकतोय त्याला. आता हे फ्लावरिंगसुद्धा चालू झालेलं आहे. असं ही कलमी रोप आहे, ह्याला ताण द्यायची जास्त गरज नाही. कागदी लिंबू म्हटलं तर ताण द्यावा लागतो, पण लिंबू त्याला पातळ सालीचा येतो, ह्याला थोडंसं जाड सालीचं फ्रुटिंग येतं आहे. आणि ह्यानंतर हा आहे चिक्कू. तर अशा पद्धतीनं आपलं हे थोडक्यात नर्सरी. आता बरेच व्हिडिओ आपले नर्सरीचे आहेत आपल्या चॅनेलवर, आणि चॅनेलला तुम्ही नवीन असाल तर चॅनेलवर तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि कोणत्याही प्रकारचं तुमचं नियोजन असू द्या, एक वेळ अवश्य भेट द्या. कोणत्याही प्रकारची झाडं लावायची असू द्या किंवा तुमचं कोणतंही कन्सल्टिंगचं काम असू द्या, त्या पद्धतीनं आपण नियोजन देत असतोय. आता आपण थोडंसं वरती ऑफिसकडे निघालेलो आहे. जाता जाता थोडासा आपण नारळाचं पण बघू. बऱ्याच शेतकऱ्यांना येणं शक्य नसतंय, त्यांना हे असं मोबाईलद्वारे व्हिडिओद्वारे आपल्याला नर्सरी त्यांना दाखवता येत्या, ते बघूनसुद्धा बरेच शेतकरी आपल्याकडनं खरेदी करत असतात. आणि आपणसुद्धा शेतकऱ्यांना विश्वास असा देतो आहे किंवा विश्वासाला पूर्णपणे उतरण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण आता बघू शकता एवढ्या गडबडीत व्हिडिओ बनवणं, रोपं सगळ्या व्यवस्थित भरणं, रोपं व्यवस्थित मोजून टाकली का नाही, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत कामाचा भाग आहे अर्थात, पण ते करत असतो आहे. पूर्णपणे कामगारांच्या जीवावर डिपेंड राहून न करता स्वतः आपण इथं उभं राहून करून घेत असतो आहे. त्यातनंच आपण व्हिडिओ बनवणे असेल किंवा शेतकऱ्यांचे जे फोन येतात ते अटेंड करणं असेल. आता बघू शकतो आपण नर्सरी व्ह्यू, अशी जवळजवळ आपल्याकडं हे पुढं पॉलीहाऊस दिसत आहेत किंवा काही नेट हाऊस आहेत, अशी बरीच आपली पॉलीहाऊस नेट हाऊस आहेत. बरेच आता प्लॉट असे रिकामेसुद्धा झालेले आहेत, तर ते फिलअप करायचं काम आता आपलं चालू असतं आहे, कारण आता आपल्याकडं बॅगिंग रिबॅगिंगचं काम जोरात चालू आहे. तर मित्रांनो असं हे एकंदरीत काम आहे. नर्सरी क्वालिटी आहे, एक नंबर आहे, आपली सर्व्हिस चांगली आहे, शेतकरीसुद्धा आपल्याला चांगले भेटत असतात, दररोज नवीन नवीन शेतकरी भेटत असतात, ऑल महाराष्ट्रातून शेतकरी आपल्याकडे येत असतात. तर अशा सर्व शेतकऱ्यांचं, आपल्या व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व जे व्ह्युअर्स आहेत त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि लास्टपर्यंत आपण व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपलेसुद्धा खूप खूप आभार. तरी त्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.